येथील तहसील कार्यालयामध्ये आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणूककरिता लगबग सुरू झाली आहे. तहसील कार्यालयात 300 ईव्हीएम, यामध्ये कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट प्राप्त झाले होते. तेव्हा मंडळ अधिकारी, तलाठी यांच्या माध्यमातून या सर्व यंत्रांची तपासणी, क्लिनिंग सुरू आहे. यंत्राची ऑनलाईन पद्धतीने स्कॅनिंग करून निवडणूक आयोगाकडे माहिती पाठवणे सुरू आहे. हा संपूर्ण कार्यक्रम मंगळवार दिनांक 4 november रोजी सायंकाळी 5:30 वाजता पूर्ण झाला. येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडलाधिकारी दीपक गवई, मंडळाधिकारी मीना तडवीसह सर्व तलाठी यांच्या वतीने ईव्हीएम तपासणीचे काम हाती घेण्यात आले आहे. येथे तब्बल 300 ईव्हीएम प्राप्त झाले आहेत. या ईव्हीएमची स्कॅनिंग करून स्क्रीनिंग सुरू आहे. स्कॅनिंग करून निवडणूक आयोगाला याची माहिती देण्यात आली. यामध्ये कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट हे दोघंही क्लीन करून प्रथम तपासणीची चाचणी या ठिकाणी करण्यात आली. एकूणच निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीच प्रशासन मात्र सज्ज झाले आहे व सर्व ईव्हीएम तपासणी करून त्यांना पुन्हा व्यवस्थित पॅक करून तहसील कार्यालयाच्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आले आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप, yawal.